आणि कोंबड्याची बांग आली, पक्षांची किलबिल ही भारी, चारान ते चिवताई. चला ग मिळून चला ग दही दूध लोणी घेऊन बाजारी. चला ग मथुरे बाजारी, आलो आम्ही गोकुळातून. चला ग मथुरे बाजारी, आलो आम्ही गोकुळातून.
चला ग मथुरे बाजारी, आलो आम्ही गोकुळातून. चला ग मथुरे बाजारी, आलो आम्ही गोकुळातून.
रची पाहते झाली, पाहू कोंबड्याची बाग आली, पक्षांची किलबिल ही भारी, चारान ते चिवताई. चला ग मिळून चला ग दही दूध लोणी घेऊन बाजारी. चला ग मथुरे बाजारी, आलो आम्ही गोकुळातून. चला ग मथुरे बाजारी, आलो आम्ही गोकुळातून.
चला ग मथुरे बाजारी, आलो आम्ही गोकुळातून. चला ग मथुरे बाजारी, आलो आम्ही गोकुळातून.
रवी माथ्याला आला, वारा झोके अंगाला, आली पहाट सोनेरी, नवे गुलाल उधळीला.
गुलाल उधळीला, नवे गुलाल उधळीला.
रवी माथ्याला आला, वारा झोके अंगाला, आली पहाट सोनेरी, नवे गुलाल उधळीला.
गुलाल उधळीला, नवे गुलाल उधळीला.
वारागाई मंजुळी गाणी, पक्षी तो आवाज हाताने. वारागाई मंजुळी गाणी, पक्षी तो आवाज हाताने. चला ग घेऊन चला ग दही दूध लोणी घेऊन बाजारी. चला ग मथुरे बाजारी, आलो आम्ही गोकुळातून. चला ग मथुरे बाजारी, आलो आम्ही गोकुळातून.
चला ग मथुरे बाजारी, आलो आम्ही गोकुळातून. चला ग मथुरे बाजारी, आलो आम्ही गोकुळातून.
मथुरेची पहाटे झाली, आणि कोंबड्याची बाग आली, पक्षाची किलबिल ही भारी, चारान ते बाई. चला ग घेऊन चला ग बाजारी, चला ग मथुरे बाजारी, आलो आम्ही गोकुळात. चला ग मथुरे बाजारी, आलो आम्ही गोकुळात.
चला ग मथुरे बाजारी, आलो आम्ही गोकुळातुनी. चला ग मथुरे बाजारी, आलो आम्ही गोकुळातुनी. चला ग मथुरे बाजारी, आलो आम्ही गोकुळातुनी. चला ग मथुरे बाजारी, आलो आम्ही गोकुळातुनी.
काय ग राधे, आम्हाला सकाळ सकाळी बोलवलंस तरी कशाला?
अगं कशाला म्हणजे काय, आज मथुरेचा बाजार भरणार आहे. मथुरे बाजारी माळाची विक्री करायला जायचं नाही काय?
अगं आपण जायचं तरी कसं?
कसं म्हणजे काय, देवाने दोन पाय दिलेत ना, त्याचा वापर कर कधीतरी.
अगं राधे, देवाने दोन पाय दिलेत खरे, पण आपल्याला मथुरे बाजारात जायची वाटच ठाऊक नाही बघ.
तुम्हाला नाही माहिती रस्ता?
नाही ग.
अगं मग आपण बाजारात जाणार तरी कसं?
अगं ती वरच्या आईची म्हातारी आहे ना, तिला हाक मारून बघ.
अगं हो.
तिला माहिती आहे काय ग रस्ता?
अगं हो, माहित असेल, हाक मारून बघ.
बरं हाक मारते. मावशी, अगं ए मावशी.
अगं राधे, मावशी मावशी काय बोलतेस? म्हातारी बोल, म्हातारी.
अगं आता असू दे ग, तिच्याशिवाय आपल्याला रस्ता समजणार आहे काय?
तसं नाही ग, आजच सकाळी ती धमा बापूशी भांडताना बघितले.
हो काय? असू दे, कशावरून झालं असेल भांडण. पुन्हा एकदा हाक मारून बघते. मावशी, अगं ए मावशी.
अगं काय ग काय?
अगं येतेस ना?
आले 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 आले. हाक पोरीची आली कानी, मावशी झाली मी दिवाणी. हाक पोरीची आली कानी, मावशी झाली मी दिवाणी. नवऱ्यानं चेपलेलं ते गाठोड कसं आलो मी ओढूनी. नवऱ्यानं चेपलेलं ते गाठोड कसं आलो मी ओढूनी. हाक पोरीची आली कानी, मावशी झाली मी दिवाणी. हाक पोरीची आली कानी, मावशी झाली मी दिवाणी. नवऱ्यानं चेपलेलं ते गाठोड कसं आणू मी ओढूनी. नवऱ्यानं चेपलेलं ते गाठोड कसं आणू मी ओढूनी.
काटोळ कसं काढू मी ओढूनी, नवऱ्यानं जपलेलं काटोळ कसं काढू मी ओढूनी.
हलवून हलवून दमले या, नऊ मारली नवऱ्याला.
नवटक मावशीच्या नवऱ्याला, नवटक मारली नवऱ्याला.
उशीर झाला निघायला, वाट माझी बघताय साऱ्या.
वाट माझी बघता साऱ्या, वाटी माझी बघता साऱ्या.
कसं येऊ मी निघूनी, काटोळ ठेवलंय धरुनी. कसं येऊ मी निघूनी, काटोळ ठेवलंय धरुनी.
अगं थांबव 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 थांबव. अगं पूर्ण काय झालं तरी काय ग?
काय एवढी नाचते?
काय ते कोण रे ते?
काय ग मावशी, याला एवढा उशीर का ग झाला?
काय ग? यायला उशीर का झाला? आता त्यांना माझ्या नवऱ्याचा मोडला ग.
काय ग मावशी?
अगं पाय पाय त्याला पहिला मी करीत होते.
काय ग मावशी?
अगं मालिश याला माझा बरं वाटला. अगं हात हात त्या मेले आजकालच्या पोरीत ना मेले लयच आवड आहे तर कुठला अर्थ कुठे काढतील सांगू शकत नाही.
आता बोलतेसच तशी तू.
काय ते?
तशी अर्धवट.
होय ना?
मग काय म्हणते?
आता मी काय म्हणते ग, अगं मला एवढ्या जोरात हाका तर कशाला मारलेस ग?
अगं आम्हाला मथुरे बाजारी जायचंय माळाची विक्री करायला, पण आम्हाला कोणालाच रस्ता नाही माहित बघ.
आता एवढंच ना, आता मग मी आले ना, जाऊया का आपण?
थांब थांब मावशी, मला सांग, आज सकाळ सकाळ ठमाकुशी भांडण का करत होतीस ग?
काय ग, काय म्हटली?
ठमाकुशी भांडण का करत होतीस?
जल्ला तुझं लक्ष बरं असतं,
माझं लक्ष नाही, तिने सांगितलं बघ.
म्हणजे माझ्यावर डोळे ठेवून असतो की काय दोघी पण?
तिला विचार.
ऐकलं म्हणून सांगते.
ऐकलं म्हणून सांगितलं काय? तर काय झालं माहितीये का, अगं सकाळी पहाटे पहाटे उठले आणि चार अंड पाणी म्हटलं तर तिच्यात कोण आली?
प्लीज. कोण आली?
अगं तुझी ठमाऊ का ठमाऊ ती धावत आली आणि मला म्हणते कशी, अगं मावशे तुझा नवरा कुठं गेला?
ठमाकू ठमाकू. काय म्हणाली? तुझ्या नवऱ्याने आता काय केलं असेल?
नवऱ्याने काय केलं? अगं मी विचारावर मी काय केलं माहितीये का, तिला विचारलं बाय माझ्या नवऱ्याने केलं तरी काय? तर मला म्हणते कशी, मावशे तुझ्या नवऱ्याला सांगून ठेव, दररोज सकाळी दारू पिऊन येतो आणि आम्हा बायकांना शिव्या देतो, एक दिवस बघून बघून घेऊ ना तिची गुटलीच करून टाकू.
मावशी
मग गुटली करून टाकल्या बरोबर माझं कान पाण्यात की नाही? मग मी तिला काय म्हटलं माहितीये का, बाय त्याची काय गुटली बिटली करू नको, एक तर म्हातारा नवरा कुकवाला आधार, मेला बिला तर लफडा व्हायचा.
असं म्हणालीस मावशी तू?
हा मग आता मी माफी मागितलं विषय संपला की नाही?
मग काय म्हणाली पुढे? हो मग
आता मी माफी मागितलं विषय संपला की नाही? हो वर तोंड तोडून मला तिला काय करत होती? मला बोलते कशी माहितीये काय, मावशे तू माझ्या कोंबड्या चोरल्या
मावशी कोंबड्या चोरतेस तू?
नाही तर काय? मला म्हणते मावशे तू माझ्या कोंबड्या चोरल्या. आता तिच्याकडे हजार कोंबड्या, माझ्याकडे 5 एक पडलेले आहेत. आता मारा हिच्या कोंबड्या चोरू कशाला?
अहो मंडळी, लोकांच्या नादा चोरूनच हिला आधार केला नाही.
अगं ए बाय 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 बाय, ए माझ्या जिभेला हाडबीड.
काय काय मावशी म्हणते काही?
अगं तू असते का माझ्या घरी बघायला?
तसं नाही मावशी, ऐकलं म्हणून सांगते.
नसते ना. आता मी माफी मागितला विषय संपला की नाही? तिला तोंड उचलून काय बोलायची गरज होती? मला म्हणते कशी माहितीये काय, मावशे माझ्या कोंबड्या चोरल्यास. हा म्हटलं नाटक तुझ्या कोंबड्या चोरला मी काय रिकामी पडली आहे इथं? हा आणि लागली तान तान करायला. म्हटलं नाटक तान तान करतीस कशाला?
काय मावशी तू असं पण म्हणतेस?
हा मग आणि लागली तान तान करायला. मग मी म्हटलं जर ह्या कोकणाची अवधच आहे ना ते मी ही मावशी, त्यामुळे ह्या मावशी नादाला काय लागू नको. आता ह्याच्यात माझं काय चुकलं काय?
नाही का?
नाही ना?
अवदसाला अवदसच म्हणणार ना, नाही तर काय होते अप्सरा
ए बाई,
बरं मी काय म्हणते, मला एक बोलायचं, बोलू काय मात्र?
तुला बोलायचंय?
हो हो.
तुला बोलायचंय? बोल बरं बोल.
तुझ्या ज्या हजार कोंबड्या ठेवल्यास ना, त्याच्या येताना शिट्या काढून आलेस का?
हा
नाही तर तुझ्या एक कोंबड्या कुकू करत तुझ्या नवऱ्याच्या मागे लागते शिट्या काढा म्हणून.
ए बाई बाई,
काढल्यास का सांग,
त्या कोंबड्याची शिट्या काढायला आम्ही तुला न्यायला आली माहितीये का?
चल जा.
हो मग चल. अगं हे पोरीनो, अगं बाजाराला जायचं ठरवलंय खरं, मग आता जाऊया का?
हो मग
उशीर होतोय ना, चल बरं. पण मी काय म्हणते ग, आज एवढा सगळ्या तुम्ही उठून दिसताय, पण ही का करणार रमले?
काय काय विचार तिला.
बाई सांगतेस का इथनं चालू करतेस ती बघ पहिली.
आता आल्या पावली सांगून जात.
सांगतेस ना? सांग बरं.
गवताला इंग्रजीत म्हणतात ग्रास.
काय ते?
गवत गवत पावसाळ्यात उगतो असा हिरवा हिरवा गवत.
हा झाला, मी ग्लास ऐकला ना.
तू पितेस वाटतं, त्याच माहिती.
ना मी पीठ बीत काय नाही. हा हा पुढे बोला.
गवताला इंग्रजीत म्हणतात ग्रास.
हा ग्लास.
गवताला इंग्रजीत म्हणतात ग्रास आणि आमचे हे रात्री देतात मला त्रास. अगं दुसरा विचार करू नको.
आपल्या जिभेला काय हाडबीड? हा
अगं दुसरा विचार काय करू नको पिऊन.
पिऊन म्हणजे तुझा घो पितो,
अगं नाही ग, ते फॅशन म्हणून.
तुझा फॅशन म्हणून पितो.
हो.
आणि माझा माहितीये का?
काय?
अगं माझा म्हातारा म्हणून पितो. आता तुझा पण घोप एवढा आणि माझा पण घोप एवढा, आणि आपल्या हातात काय?
अगं म्हातारे,
अगं वेळ बघ कमी केवढा, चल लवकर. अगं थांबा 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 पोरीनो.
मावशी काय ग, आता काय झालं?
अगं ए पोरे, अगं बाजाराला जायचं ठरवलंय खरं, पण कुणी काय घेतलंय कुणी काय नेसलंय सांगितलं पाहिजे ना.
हो मग, हो मग.
अगं त्याशिवाय मालाची विक्री कशी होणार?
बरं ऐकणार. हा मावशी सांगते.
सांगते का? सांग बरं.
नवरत्नांनी भरलेली नवरत्नांची खाण, नाव तिचं रत्नागिरी.
हा काय बोलली बाय?
मावशी जरा नीट ऐक, मध्ये मध्ये बोलू नको मावशी.
हो काय? तू मला शिकवणार होता?
मावशी शांत बस.
हा हा हा
नवरत्नांनी भरलेली नवरत्नांची खाण, नाव तिचं रत्नागिरी.
हा.
नमन लोककला ही आमची प्यारी, जमलो आम्ही गोकुळच्या नारी. आणि तुम्हाला आवडणारी ही राधा दिसते की नाही सगळ्यात भारी?
बाय तू सांगतेस काय? सांग बरं. हा
मी घेतलंय तुळशीचं पान, वयन आहे लाल, आणि या साडीमध्ये दिसते की नाही तुझ्यापेक्षा पण छान.
हा हा ड्रॅक्युला काय ड्रॅक्युला होते काय माग?
ए मावशी,
अगं ए बाई, तू सांगतेस का इथनं चालू करतेस ती बघ.
आता घेऊन आले ते सांगून जाते.
घेऊन सांगतेस काय? मला लय तुला सांगायची हौस आहे, सांग बरं.
मंगळसूत्राच्या दोन वाटीत, हा बघ मग,
हा दिसतंय दिसतंय वाट्या पण.
मंगळसूत्राच्या दोन वाटी सासर आणि माहेर.
मंगळसूत्राच्या.
मंगळसूत्राच्या दोन वाटी सासर आणि माहेर, दही दूध लोणी घेऊन पडते मी आता घराबाहेर.
हा कशाला भिका मागाय?
अगं बाई मला लावाच वाटते.
लाज वाटते हो का? काय ग लाज वाटते काय?
लाज वाटते तिला.
चला लय लाज सोडून चालले तिकडं. हो मग. अगं हे पोरीनो, झालं ना सगळ्यांचं, जाऊया ना.
चल चल, उशीर होतोय बाजारात, चल.
चल तर मग.
मावशी, काय ग मावशी, आम्हाला विचारलं काय घेतलंय काय नाही, तू काय घेतलं ते तर सांगितलं आम्हाला विचारू नको सांग.
अगं काय झालं तरी काय? हा अगं आता सांगितलंच पाहिजे का? आता एवढ्या तुम्ही तरण्यासाठी पोरी, आता या म्हातारीच्या बाबाला कोण विचारतंय काय?
अगं मी विचारते की.
तू विचारतेस?
हो मग.
आता तू विचारून का आता तू दही लोणी घेणार आहे का?
नाही, तरी पण आता काय घेतलं आम्हाला विचारलं, मग तू पण सांगायला पाहिजे हो मग.
नाही ना? सांगायला पाहिजेत का? ऐक तर बघा, सांगशील ना?
ऐकते की.
येऊ का?
घे.
अगं 6-4 बोट,
6-4 बोट,
6-4 बोट आणि अंगठ्या एवढा मोठ,
अंगठं एवढं मोठं.
6-4 बोट आणि अंगठ्या एवढा मोठ.
हो केवढा बघू, एवढं मला पण पुरायचं ना, मी एवढा आणलाय,
झालं तुला माप घ्यायची लय सवय दिसते.
मी आणला एवढा, तू एवढूसा घेऊन आलीस, कोणाला पुरणार आहे?
होय होय काय? ऐक पुढचं आहे का?
बोल बोल.
6-4 बोट आणि अंगठ्या एवढा मोठ आणि दिसायला कसं लाल भडक.
नाही मावशी ओळखत.
नाही ओळखत? पुन्हा एकदा ऐक, एकदा सांगे ना काय ते. 6-4 बोट आणि अंगठ्या एवढा मोठ आणि दिसायला कसं लाल भडक. कोणता दिसायला? भाऊ तुला माहिती आहे काय? माहिती आहे? काय सांग भाऊ, सांगत काय तर गेली पोराला लय संशय दिसताय ना काय?
समजणार नाही.
मला सांगा सीझन कसला आहे हो?
उन्हाळ्याचा.
नाही का? अहो गरमीचा सीझन नाही, गरमीचा सीझन नाही आहे काय?
पावसाळा आहे.
मग आता गरमीत खायला काय लागतं रे? काय लागतं?
कोकमची फॅक्टरी,
अरे मी खायला विचारला, खेळायला विचारला पोरांना.
<laughs>
हे मेले पोरांना अवधान दिसताय.
कोकमची फॅक्टरी.
आता गरमीचा सीझन आहे ना, मग काहीतरी थंडगार पाहिजे ना. मग काय माहितीये का? अरे कोकमची पेप्सी.
कोकमची ते.
मावशी,
हा मग अगं आता हे झालं आपल्यासाठी, आणि या रसिकांसाठी काय घेतलं माहितीये का?
तुला माहिती काय घेतलंय?
काय घेतलं बघायचंय का? ऐक तर, हे बघ, आपण जेव्हा असं आतमध्ये टाकतो ना तेव्हा कसं ते हलत जात. ऐक पुढचा, नंतर तूच सांग काय हा का सांगू? आपण जेव्हा आतमध्ये टाकतो ना तेव्हा कसं हलत जात, आणि आपण तेव्हा जे वर काढतो तेव्हा कसं थेंब थेंब गळत येत. अगं तेच घेतलंय मी.
काहीतरी होल पडला असेल म्हणून थेंब थेंब गळतंय.
अगं नाही कळलं काय माहितीये का?
काय
मला सांग, तू विहिरीवर पाण्यात जाते तेव्हा काय नेते का?
कांडा पाणी अजून काय कांडा?
अजून काय नेते? काढना. अगं मग तेच घेतलंय की. आता काढ ना बघ, आपण जेव्हा विहिरीत टाकतो ना तेव्हा कसं ते हलत जात, आणि आपण विहिरीतनं पाणी काढतो तेव्हा कसं काढण्याचं पाणी थेंब थेंब गळत येत. अगं तेच घेतलंय मी.
मावशीचा कांडा फुटलाय.
बा इतका लय तोंड करून चालला या काय तर आवर घाल, याचा सिमेंटनी प्लास्टर करून टाकीन. डांबर लावून खांडाला घेऊन बाय तू लांबच राहिली बरी आहे का? अगं हे पोरींनो, आता बाजारात जायचं आपल्याला. आता आपल्या पाठ दुखेल म्हणते तर एखादे गाणं येते का? येते का? चल.
जाऊ मिळून चला, जाऊ व्यापाराला, दयाचे माट अवघड घाट, जाऊया व्यापाराला. मथुरेचा घाट वळणीची वाट, चला ग बाजाराला. अगं तारा चला मिळून चला, जाऊ बाजाराला, चला मिळून चला, जाऊ बाजाराला. दयाचे माता अवघड घाट, जाऊया व्यापाराला. मथुरेचा घाट वळणीची वाट, चला ग बाजाराला. चला मिळून चला, जाऊ बाजाराला, चला मिळून चला, जाऊ बाजाराला. नटखट तो लाडकारी येईल तो वाटेवरी, होईल आपल्या घरी, जाऊ चला ग बरोबर, जाऊ चला बरोबरी. उशीर झाला बरोबर चला, येईल तो वाटेला, लवकर चला इकडून चला, जाऊया बाजाराला. चला मिळून चला, जाऊ बाजाराला, चला मिळून चला, जाऊ बाजाराला. हे दयाचे वाट अवघड घाट, जाऊया व्यापाराला. मथुरेचा घाट वळणीची वाट, चला ग बाजाराला. अगं तारा, चला मिळून चला.
जाऊ बाजाराला, चला मिळून चला जाऊ बाजाराला.
चला मिळून चला जाऊ बाजाराला, चला मिळून चला जाऊ बाजाराला.
चला मिळून चला जाऊ बाजाराला, चला मिळून चला जाऊ बाजाराला.